नमस्कार, मला ओळखताना आपण सर्वजण? मी KiranThakur, ज्योतिषी आणि वास्तुतज्ञ, लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. 2024मध्ये आपला मोबाईल आपल्याला कसं गुडलक देईल याविषयी आज मी बोलणार आहे. मी लगातार आपल्या सगळ्यांना न्यूमरोलॉजीनुसार पण उपाय सांगत असते. आता Numerology म्हणजे काय आहे आणि हे 2024मध्ये जो 2024चा हा आकडा आहे हा आपल्याला गुडलक म्हणून कसा काम करेल याविषयी मी KiranThakur बोलणार आहे. बघा, आपली जी डेट ऑफ बर्थ असते, आपल्या डेट ऑफ बर्थवरनं आपला एक लकी नंबर काढला जातो. पण मी आज डेट ऑफ बर्थविषयी नाही बोलणार आहे. आज मी 2024 आपल्याला कसं गुडलक देईल याविषयी बोलणार आहे. 2023मध्ये जे तुम्हाला नाही मिळालं ते 2024मध्ये तुम्ही न्यूमरोलॉजीनुसार कसं मिळवू शकता याविषयी बोलणार आहे. 2024ची तुम्ही पूर्ण बेरीज करा, 8चा आकडा येतो. 8 म्हणजे शनी भगवान आहे आणि शनी भगवान कशाचे देवता आहे? कर्माचे देवता आहे. म्हणतात ना, तुम्ही जर सत्याच्या वाटेवर चालत आहे, तुमचे कर्म, वाणी सगळं काही व्यवस्थित आहे तर शनी भगवान नक्कीच तुम्हाला चांगला रिझल्ट देणार आहे, कारण ते करता करविता आहे. म्हणतात ना, तुमच्या जीवनामध्ये उथल पुथल झालेली आहे, काहीच चांगलं होत नाही आहे, तर तुम्हाला ज्योतिष्य म्हणतात ना, तुमचा शनी खराब आहे, तुम्हाला शनी लागलेला आहे. तशाच प्रकारे 2024 शनी भगवान घेऊन येत आहे. म्हणून मी आधीच सांगते, जे पण लोक असतील ज्यांचे कामं होत नाहीये त्यांनी खरंच म्हणतात ना, शांततेत, संयमाने आणि विचारक्षमता चांगली, वाणी चांगली आणि तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स लेवल आणण्यासाठी तुम्हाला शांततेतच कोणतंही काम करावं लागेल. मग तसं आता 2024मध्ये न्यूमरोलॉजीनुसार एक कोणता नंबर आहे की तो आपण एंजल नंबर म्हणून यूज करू. आता हा नंबर कुठे यूज करायचा आहे, हा तुम्ही तुमच्या मोबाईलवर पासवर्ड म्हणून यूज करू शकता. जसं 2024ची पूर्ण बेरीज 8 येते, पण आपल्याला 8चा आकडा यूज करायचा नाही. 8चा आकडा इंग्लिशमध्ये बघा कसा आळातेडा होतो ना, मग आपल्याला असे कामं नाही करायचे, आपल्याला कामं आपले सरळ पाहिजे, चांगले पाहिजे आणि लवकरात लवकर रिझल्ट पाहिजे. मग 24 फक्त 2000 हा काढून टाकायचा आणि 24, 2 आणि 4 किती होतात? 6 होतात. मग त्यानंतर आपल्याला 6 म्हणजे शुक्र, शुक्र भगवान कशाचे देवता आहे? सुख, समृद्धी, वैभव, सगळं काही लक्झरियस आपल्याला देणारे आहे. मग 6चा आकडा तुम्ही तुमच्या मोबाईलवर यूज करू शकता. जसं 2 आणि 4 असा पण पासवर्ड ठेवू शकता, या 6 6 6 तुम्ही पण प्रेस करू शकता. या प्रकारे तुम्हाला गुडलक म्हणून काम करेल. पण प्लस तुम्हाला मेहनत आणि सगळ्यात मेन म्हणजे तुम्हाला तुमची विचारक्षमता पॉझिटिव्ह ठेवायची आहे, तेव्हाच न्यूमरोलॉजीचे हे आकडे आपल्यावर काम करतात. म्हणून 2024मध्ये व्हीनस 2 आणि 4 तुम्ही हे पण यूज करू शकता किंवा 6 पण यूज करणं सुरू करा 1 तारखेपासूनच आणि अनुभव घ्या. धन्यवाद.